नमस्कार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीच्या अगदी शेवटच्या टप्प्यावर बोलणार आहोत, म्हणजे 1674 ते 1680.
हां, राज्याभिषेकानंतरचा काळ खूप महत्वाचा आहे हा.
हो ना. आपल्याकडे याच विषयावरची छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक उत्तर पर्व यावर आधारित काही माहिती आहे. म्हणजे बघा, 30 वर्षांच्या संघर्षानंतर स्वराज्य उभं राहिलं होतं.
बरोबर, पण त्याला अजून ती औपचारिक कायदेशीर मान्यता नव्हती मिळाली.
अगदी. म्हणजे आदिलशहा किंवा मुघलांच्या दृष्टीने महाराज अजूनही, काय म्हणतात त्याला, एक जहागीरदार पुत्र किंवा जमीनदारच होते.
तांत्रिकदृष्ट्या.
हो. तर या काळात महाराजांनी स्वतःला एक सार्वभौम छत्रपती म्हणून कसं प्रस्थापित केलं? राज्याचा विस्तार कसा झाला? प्रशासन कसं मजबूत झालं?
आणि आव्हानं काय होती? खूप गोष्टी घडल्या या 6 वर्षात.
बरोबर. चला तर मग सुरुवात करूयात त्या महत्वाच्या घटनेपासून, राज्याभिषेक.
6 जून 1674, रायगड.
हो, वैदिक पद्धतीने मोठा सोहळा झाला. काशीहून खास गागाभट्टांना बोलावण्यात आलं होतं.
आणि महाराजांनी पदव्या धारण केल्या, क्षत्रिय कुलावतंस, छत्रपती, शककर्ता.
हैंदव धर्मोद्धारक. आणि स्वतःचा शिवराज्याभिषेक शक सुरू केला. हा फक्त एक देखावा नव्हता, नाही का?
अजिबात नाही. हा सोहळा म्हणजे मुघल आणि आदिलशाही सत्तेला थेट आव्हान होतं. एक कायदेशीर अधिष्ठान मिळालं मराठा राज्याला.
राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा.
बरोबर. पण इथे एक अनपेक्षित गोष्ट घडली. म्हणजे काही महिन्यांतच 24 सप्टेंबर 1674ला दुसरा राज्याभिषेक झाला.
अच्छा, दुसरा राज्याभिषेक. तो कशासाठी?
झालं काय की पहिल्या राज्याभिषेकानंतर काही अशुभ घटना घडल्या. सर्वात मोठं दुःख म्हणजे 12 दिवसांतच राजमाता जिजाऊंचं निधन झालं, 17 जूनला. मग निश्चलपुरी गोसावी नावाचे एक महंत होते, त्यांच्या सल्ल्यानुसार राज्यातील अरिष्ट टाळण्यासाठी हा दुसरा तांत्रिक पद्धतीने राज्याभिषेक केला गेला.
अच्छा, म्हणजे एकाच वेळी वैदिक आणि तांत्रिक दोन्ही परंपरांना सामावून घेतलं.
अगदी. यात महाराजांची ती सर्वसमावेशकता आणि राजकीय लवचिकता दिसते. राष्ट्रीय पातळीवर वैदिक मान्यता आणि स्थानिक पातळीवर तांत्रिक परंपरांचा आदर.
खूपच विचारपूर्वक केलेला पाऊल दिसतंय हे. बरं, राज्याभिषेकाबरोबरच प्रशासकीय रचनाही महत्वाची होती. अष्टप्रधान मंडळ.
हो, आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे मंत्रिपदं वारसा हक्काने नव्हती, गुणवत्तेनुसार निवड होती.
आणि जहांगीरी ऐवजी रोख पगार, म्हणजे होण.
बरोबर. मोरोपंत पिंगळे पंतप्रधान, रामचंद्र नीलकंठ अमात्य, हंबीरराव मोहिते सेनापती. ही व्यवस्था सरंजामशाहीपेक्षा खूप वेगळी, आधुनिक आणि केंद्रीकृत होती.
आणि स्वतःची नाणी.
हो, शिवराई तांब्याची आणि होन सोन्याची. त्यावर देवनागरीत श्री राजा शिवछत्रपती असं कोरलेलं.
आणि राजमुद्रा तर आहेच, प्रतिपच्चंद्र लेखेव.
ती तर स्वराज्याच्या ध्येयाचं प्रतीकच बनली होती. या सगळ्या गोष्टी म्हणजे सार्वभौमत्व आणि स्वाभिमानाचं प्रतीक होत्या.
पण महाराज काही राज्याभिषेकानंतर शांत बसले नाहीयेत. लगेचच मोहिमा सुरू झाल्या.
हो, ऑक्टोबर 1674मध्ये मुघलांच्या खानदेशात, मग 1675मध्ये आदिलशाहीकडे मोर्चा वळवला.
फोंडा, कारवार, कोल्हापूर.
आणि जंजिऱ्याच्या सिद्धीशी संघर्ष, तोही चालूच होता ना?
चालूच होता, जमिनीवरून आणि समुद्रातूनही. 1676मध्ये मोरोपंत पिंगळेंनी जंजिऱ्याला वेढा घातला होता, पण सिद्धीला मुघलांची मदत मिळाली आणि तो प्रयत्न फसला.
पण यानंतरची जी मोहीम आहे, दक्षिण दिग्विजय, ती खूपच महत्वाची ठरली.
खरंय, 1676 ते 78. आणि ही फक्त एक लष्करी स्वारी नव्हती बरं का.
नव्हती? मग काय होतं?
ही एक, काय म्हणतात त्याला, धोरणात्मक गुंतवणूक होती, स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टमेंट.
धोरणात्मक गुंतवणूक म्हणजे?
भविष्याचा विचार करून.
अगदी.
महाराजांना कल्पना होती की औरंगजेब शांत बसणार नाही, तो मोठी फौज घेऊन दक्षिणेत उतरेलच कधीतरी. त्यावेळी जर महाराष्ट्रात परिस्थिती कठीण झाली तर दक्षिणेत एक पर्यायी सत्ता केंद्र असावं, म्हणजे स्ट्रॅटेजिक डेप्थ, जिथून लढा चालू ठेवता येईल.
अच्छा, म्हणजे एक बॅकअप प्लॅन सारखं. बरोबर.
आणि दुसरा उद्देश म्हणजे वडिलांची दक्षिणेतली जहागीर मिळवणं, जी व्यंकोजी राजेंकडे होती. आणि आदिलशाही तर तेव्हा खिळखिळी झालीच होती.
ह्या मोहिमेतला महत्वाचा टप्पा कुठला होता?
सगळ्यात महत्वाचा म्हणजे गोवळकोंड्याच्या कुतुबशहाशी केलेला तह, मार्च 1677.
शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या धोरणाने.
अगदी. कुतुबशहाकडून आर्थिक आणि लष्करी मदत मिळवली आणि याच मदतीच्या जोरावर मग जिंजी, वेल्लोरसारखे अभेद्य किल्ले जिंकले. मे 1677मध्ये जिंजी घेतलं.
आणि हीच जिंजी पुढे मराठ्यांची दक्षिणेतील राजधानी बनली.
हो.
खरंच किती दूरदृष्टी होती ही. आणि याचा उपयोग झाला का पुढे?
नक्कीच झाला. महाराजांच्या मृत्यूनंतर जेव्हा औरंगजेब स्वतः आला दख्खन जिंकायला, तेव्हा छत्रपती राजाराम महाराजांनी कुठे आश्रय घेतला?
जिंजीत.
बरोबर. आणि तिथून तब्बल 8 वर्ष त्यांनी लढा चालू ठेवला. जर हा दक्षिण दिग्विजय नसता तर मराठ्यांचा प्रतिकार कदाचित लवकर संपला असता. स्वराज्याला जीवदान मिळालं यामुळे.
वैयक्तिक आयुष्यात काही आव्हानं उभी राहिली होती असं दिसतंय. युवराज संभाजी महाराजांशी मतभेद झाले होते.
हो, हे खरं आहे. काही दरबारी लोकांची कारस्थानं होती. राणी सोयराबाईंशी असलेले संबंध थोडे तणावपूर्ण होते. या सगळ्यातून नाराज होऊन संभाजी महाराज 13 डिसेंबर 1678 रोजी थेट मुघल सरदार दिलेरखानाला जाऊन मिळाले.
अरे बापरे, हा तर स्वराज्यासाठी खूप मोठा धक्का होता.
नक्कीच मोठा धक्का होता. पण वर्षाभरातच मुघलांचा खरा रंग दिसल्यावर ते परत आले. पण या घटनेमुळे पितापुत्रांमधील संबंध ताणले गेले आणि दरबारात गटबाजी वाढली. म्हणजे संभाजी महाराजांचे समर्थक आणि राजाराम महाराजांचे समर्थक, ज्यांना सोयराबाईंचा पाठिंबा होता.
आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर 3 एप्रिल 1680 रोजी महाराजांचं निधन झालं रायगडावर.
हो, सततच्या मोहिमा, राज्याची चिंता आणि काही प्रमाणात हे कौटुंबिक ताण यामुळे प्रकृती खालावली होती.
मृत्यूच्या नेमक्या कारणाबद्दल वेगवेगळी मतं आहेत. म्हणजे ताप होता की आव होती की अजून काय.
विषप्रयोगाच्या आरोपाला पुरावा नाही असं म्हणतात.
नाही, त्याला ठोस पुरावा नाही, पण त्यांच्या निधनानंतर लगेचच वारसा हक्कावरून संघर्ष सुरू झाला, हे मात्र खरं आहे.
तर आपण पाहिलं की राज्याभिषेकानंतरची ही जी 6 वर्ष होती ती महाराजांच्या आयुष्याचा कळस होती असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. त्यांनी स्वराज्याला एक कायदेशीर रूप दिलं, प्रशासन मजबूत केलं, स्वतःचं चलन आणलं.
आणि दक्षिण दिग्विजयासारख्या मोहिमेतून राज्याचा विस्तार केला आणि भविष्य सुरक्षित करण्याचा एक मोठा प्रयत्न केला.
त्यांनी फक्त एक राज्य नाही उभं केलं, तर एक विचार दिला. रयतेच्या कल्याणासाठीचं राज्य, गुणवत्तेला प्राधान्य देणारं, दूरदृष्टी असणारं राज्य.
आणि म्हणूनच त्यांची प्रशासकीय आणि लष्करी पायाभरणी इतकी मजबूत होती की त्यांच्या मृत्यूनंतरही स्वराज्य 27 वर्ष औरंगजेबाशी लढू शकलं.
अगदी. पायाच इतका भक्कम घातला होता त्यांनी.
पण जाता जाता एक विचार मनात येतो. महाराजांनी इतकी मजबूत केंद्रीकृत व्यवस्था उभी करण्याचा प्रयत्न केला, सगळं गुणवत्तेवर आधारित ठेवलं, तरीही त्यांच्या हयातीतच आणि निधनानंतर लगेचच सत्तेसाठी जो संघर्ष उभा राहिला, तो पाहता असं वाटतं की ही नवीन प्रशासकीय रचना, हा नवीन विचार तेव्हा किती नाजूक होता, किती सहज त्याला आव्हान दिलं जाऊ शकलं, यावर विचार करायला नक्कीच जागा आहे, नाही?